श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय त्रेपन्नावा. Shripad ShriVallabh Charitramrut ग्रंथाचे पीठिकापुरम क्षेत्री पोहोचण्याचे विधान आणि ग्रंथाचे वैशिष्ट्य. मी लिहिलेला Shripad ShriVallabh Charitramrut हा ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी राहील. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल. तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य होईल. गंधर्व तो ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवतील. सिद्धयोगींकडून त्याचे पठन होईल. मी लिहिलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखविले. ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले. मी पंडित नाही, त्यामुळे कोणता अध्याय वाचल्याचे वाचल्याने काय फळ मिळेल याविषयी मी काही सांगू शकत नाही. श्री बापनाचार्युलूंच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल. ग्रंथाची तेलुगू प्रत प्रकाशात आणण्यापूर्वी श्री श्रीपादांनी नियुक्त केलेल्या व हा ग्रंथ उदयास आणणाऱ्या व्यक्तीने या ग्रंथाची मूळ प्रत विजयवाटिका महापुण्यक्षेत्रात कृष्णा नदीत प्रवाहित करून द्यावी. ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा. या ग्रंथाचे पारायण सुरू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान व्यक्तीस जर गाणगापूर क्षेत्राचा प्रसाद न मागता मिळेल तर ती व्यक्ती बापन्नाचार्युलूंच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल. हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय त्रेपन्नावा समाप्त. हरिओम तत्सत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री नृसिंह सरस्वती दिगंबरा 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 श्री स्वामी समर्था दिगंबरा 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 श्री गजानना दिगंबरा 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 श्री साईनाथा दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta.